Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. वेणगाव पंचायत समितीसाठी मनोहर थोरवे यांच्या सुनबाई श्वेता प्रसाद थोरवे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विरोधी उमेदवारांचा जोरदार धोबीपछाड करत श्वेता थोरवे यांनी प्रचारात आघाडी घेतलेली दिसतीये. मनोहर थोरवे, प्रसाद थोरवे, भाई गायकर, गणेश पालकर, अभिषेक गायकर यांच्यासारखे मातब्बर नेते या प्रचारामध्ये उतरल्यानं शिवसैनिकांचा जोश वाढलाय. वेणगावमध्ये महालक्ष्मी मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराची मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. वेणगाव हे महालक्ष्मी देवीचं जागृत देवस्थान आहे. त्यामुळे वेणगाव पंचायत समितीमध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी श्वेता थोरवे या लक्ष्मी रूपानं आलेल्या आहेत अशी भावना व्यक्त करत या उमेदवारीच्या रूपानं स्त्रीशक्तीचा जागर होतोय. विशेष म्हणजे शिवसेनेची महिला आघाडीसुद्धा एक पाऊल पुढे टाकत असून आपली निशाणी धनुष्यबाण असं सांगत घरोघरी जोरदार प्रचार करते. श्वेता थोरवे या उच्च शिक्षित महिला असल्यानं त्यांच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि बचत गट यासारख्या बाबींवर प्राधान्यानं काम करता येईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. शेकडो शिवसैनिकांच्या सोबत प्रचार करत असताना सर्वांची प्रचंड मेहनत आणि लोकांचा मिळणारा पाठिंबा बघून मी आजच निवडून आलेली आहे असं वाटत असल्याचा विश्वास श्वेता थोरवे यांनी व्यक्त केलाय. श्वेता थोरवे यांच्यासोबत संगीता वाघमारे या सुद्धा शिवसेनेकडून जिल्हा परिषद निवडणुकीच्या मैदानात आहेत. प्रत्येक घर पिंजून काढत त्या लोकांचं मन जिंकतायत. एकंदरीत राजकीय चित्र बघता शेकडो शिवसैनिकांची प्रचाराला असलेली गर्दी बघून श्वेता थोरवे वेणगावमधून बाजी मारणार असंच चित्र दिसतंय. विरोधक श्वेता थोरवे यांच्यावर रावणासारखी दहा तोंडांनी टीका करत असताना श्वेता थोरवे मात्र विकासाच्या धनुष्यबाणानं विरोधी रावणांचा राजकीय वध करणार हे निश्चित आहे. त्यामुळे शिवसैनिक करतायत जीवाचं रान, घरोघरी पोहोचतोय श्वेताताईंचा धनुष्यबाण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.